आम्ही आज शेतामध्ये गव्हाची पाहणी करण्यासाठी आलेलो आहो, कारण पंधरा दिवसा अगोदर गहू कसा होता आणि आता कसा आहे हे पाहण्यासाठी नेमकं आम्ही इथं आलो होतो. तर गव्हामध्ये पुष्कळ अशी प्रोग्रेस आहे मित्रांनो. बघा, तुम्ही बघू शकता की गहू हा असा पहिले अ, पेरल्याच्या दुसऱ्या दिवशी आलो होतो आपण, तर अ, एकदम असे कोम कोम होते. तर या वेळेसनं जवळपास हिता हितभर झालेला आहे. म्हणजे एका पंधरा दिवसामध्ये तुम्ही पाहू शकता की येथे हितभर गहू वाढलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशी हिरवी चादर आपल्याला असं पूर्ण दिसत आहे. हो ना?
इंटरव्ह्यू वाला.
हां हां तर असं आहे मित्रांनो, बघा तुम्ही पाहू शकता.
हा आला नाही पाहिजे हा व्हिडिओ. शिव आला का व्हिडिओ? नाही मम्मी. शिव आला नाही पाहिजे काय? सांगू सांगू आहे. माझा आवाजही केला असेल है ना? मग आता डिलीट करा ते.
शेतकरी दादा शेत.
नमस्कार.
नमस्कार, बोला काय सांगता?
तुमचा व्ह्यू व्हिडिओ काढला होता त्या दिवशी, तर पाच हजार लोकांनी पाहिला.
हा.